जालन्यात भाजपच्या उमेदवारी अर्ज वाटपाला ईच्छुकांची मोठी गर्दी. महापालिका निवडणुकीत महायुती की मैत्रीपूर्ण लढत, निर्णय दोन दिवसात. भाजप कार्यालयाकडून इच्छुक उमेदवारांची भाऊगर्दी. बारा तेरा डिसेंबर अर्ज वितरण, चौदा पंधरा डिसेंबर मुलाखती. जालन्यातील संभाजीनगर येथील भाजप कार्यालयासमोर इच्छुक उमेदवारांची लांबच लांब रांग लागल्याचं दिसून आले. जालना महापालिका निवडणुकीत भाजपकडून उमेदवारी अर्जाच्या वाटपाला आज उत्साहपूर्ण प्रतिसाद मिळाला. भाजप कार्यालयाबाहेर सकाळपासूनच इच्छुक कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. महापालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपनं बारा आणि तेरा डिसेंबर रोजी इच्छुक उमेदवारांना फॉर्म वितरणाची प्रक्रिया सुरू केली आहे. या फॉर्म वितरणाचा शुभारंभ भाजपा जालना जिल्हा उपाध्यक्ष भास्कर आबा दानवे यांच्या हस्ते करण्यात आला. अर्ज घेण्यासाठी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केल्यानं भाजप कार्यालय परिसरात प्रचंड उत्साहाचं वातावरण पाहायला मिळाले. भाजप कार्यालयापासून रोडवर सुद्धा इच्छुक यांची मोठी गर्दी दिसून आली. पक्षाकडून दिलेल्या माहितीनुसार चौदा आणि पंधरा डिसेंबर रोजी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती भाजपच्या वरिष्ठ नेत्याच्या उपस्थितीत घेण्यात येणार आहे. दरम्यान जालना महानगरपालिका निवडणुकीत महायुती करायची की मैत्रीपूर्ण लढत द्यायची यावर लवकरच मोठा निर्णय होणार असल्याचं भास्कर आबा दानवे यांनी सांगितलंय. त्यांनी सांगितले की वरिष्ठ पातळीवर महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात प्राथमिक चर्चा झालेली आहे. पुढील दोन ते तीन दिवसात जालना जिल्ह्यातील वरिष्ठ नेत्यांची बैठक पार पडेल. यामध्ये जालना मनपा निवडणुकीत महायुतीसोबत लढायचं की मैत्रीपूर्ण निवडणूक लढवायची यावर अंतिम निर्णय घेतला जाईल. यावेळी भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह इच्छुक उमेदवारांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
बीजेपी कार्यालय पे, बीजेपी कार्यालय.
एखादे पूछो भाई, काय केलं नाही, क्या नाही.
हो. हो हो हो.
बाबा, काय सांगणार की आज या ठिकाणी अ, इच्छुक उमेदवारांना फॉर्म वाटप करण्याचा शुभारंभ झालेला आहे. मुला- मुलाखती कधी पार पडणार आहे? काय सांगणार?
आगामी काळातील महानगरपालिकेची निवडणूक लक्षात घेता आमचे वरिष्ठ नेते तथा आपल्या देशाचे माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे दादा, आपल्या जालना महानगरपालिकेचे निवडणूक प्रभारी अ, माजी मंत्री सन्माननीय भागवतजी कराड साहेब, राज्याचे माजी मंत्री अ, नामदार बबनरावजी लोणीकर साहेब, ग्रामीण जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय नारायण भाऊ कुचे, जालना विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार कैलासजी गोरंट्याल, संतोष भाऊ दानवे आणि माजी महानगरा महानगराचे भाजपाचे अध्यक्ष राजेशजी राऊत, अशोकांना पांगारकर आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आज कार्यालयामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आणि आज पक्षाच्या वतीनं बारा आणि तेरा डिसेंबर या दोन दिवसामध्ये फॉर्म विक्री आम्ही या कार्यालयामध्ये ठेवलेली आहे. बारा आणि तेरा दोन दिवस फॉर्म विक्री झाल्याच्या नंतर चौदा आणि पंधरा ही दोन दिवस सर्व उमेदवारांच्या मुलाखती वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनामध्ये त्यांच्या उपस्थितीमध्ये या जिल्हा कार्यालयामध्ये पार पडतील.
या मुलाखती कोण घेणार आहे, काही प्राथमिक माहिती मिळाली?
मुलाखती घेण्यासाठी मी अगोदर नावं सांगितले की माजी मंत्री नामदार रावसाहेब पाटील दानवे, माजी मंत्री भागवतजी कराड साहेब, माजी मंत्री बबनरावजी लोणीकर साहेब, आमदार कुचे साहेब, आमदार दानवे संतोष दानवे साहेब आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल साहेब, राजेश राऊतजी, अशोकांना पांगळकर, मी सतीश जाधव आणि महानगराचे माजी पक्षाचे अध्यक्ष आणि सर्व आजी माजी नेते हे ह्या ठिकाणी मुलाखती घेण्यासाठी येतील. आणि राज्यातून कोणी एखादा वरिष्ठ जर आला तर ते सुद्धा पक्षाच्या उमेदवारांच्या मुलाखती घेण्यासाठी पक्षामध्ये हजर राहतील.
आज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि एकनाथ शिंदे यांची बैठक पार पडली आहे आणि मुंबई महापालिका आणि इतर महापालिका ज्या महत्त्वाच्या आहेत त्या युतीत लढायच्या, बाकी स्थानिक ज्या महापालिका आहेत त्या त्या ठिकाणचे स्थानिकचे नेते निर्णय घेतील असं म्हटलेलं आहे. मग जालना महापालिका कशी लढत लढवली जाते?
पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रातील सर्वच महानगर नगरपालिका महत्त्वाच्या आहे. मग मुंबई, ठाणे, पुणे, संभाजीनगर आणि जालना आणि सर्व जवळपास एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहे. वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीमध्ये तेच ठरलं की आपल्याला महायुतीमध्ये ही निवडणूक भक्कमपणानं लढायची आहे. जर काही ठिकाणी तांत्रिक प्रॉब्लेम जर झालेच इन केस तर त्या ठिकाणी मात्र मैत्रीपूर्ण लढती त्या ठिकाणी होतील, अशा प्रकारचं सुचो सुतोवाच माननीय महोदयांनी आम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे.
जालना महापालिका निवडणूक कशी युतीत लढणार का स्वबळावर लढणार?
जालना महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं वरिष्ठ नेते बसणारे दोन दोन दिवसामध्ये बैठक होईल. शक्यतो आम्ही महायुतीमध्ये निवडणूक लढणारच आहोत, त्यामुळे आता दोन दिवसाच्या बैठकीत जो काही निर्णय होईल तो निर्णय आम्ही मीडियाच्या समोर ठेवणार आहे.
ओके.